सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली हा एक अन्याय आणि न्यायासाठी सहा महिने लावले हा दुसरा अन्याय. एकाच सोमनाथ सूर्यवंशीची दोनदा हत्या झाली, एकदा हयात असताना आणि दुसऱ्यांदा त्याच्या न्यायाची सुद्धा हत्या झाली. विलंब हा सुद्धा एक अन्याय आहे आणि तो अन्याय राज्य सरकारने केला आहे. राज्य सरकारच्या अखत्यारीत असताना सोमनाथ सूर्यवंशीच्या मुद्द्याचं राजकीयीकरण करण्यासाठी लवकर न्याय दिला नाही असा आमचा थेट आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे आणि त्याच्यामुळे विलंबाचा मिळालेला हा सगळा आजचा न्याय सांगितला जातोय तो सुद्धा एक अन्याय आहे. सहा महिन्यात चार्जशीट येऊन शिक्षा व्हायला पाहिजे होती, एवढा मोठा गंभीर गुन्हा आहे. न्यायाचं भिजत घोंगडं ठेवलं याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय? या सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये आरोपीला अटक झाली पाहिजे आणि त्यांना जन्मठेप झाली पाहिजे, तोच खरा न्याय असेल. जर खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी सरकारने निभावली असती तर आज शिक्षासुद्धा ठोठावण्यात आली असती. एवढा काळ या सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये गेलेला आहे आणि म्हणून आजच्या न्यायाचा अर्थ विलंब आहे आणि विलंब हा सुद्धा एक अन्याय आहे.